आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
धनश्री क्रीडा मंडळाचा शिवजयंती उत्सव, उत्साहाचा आणि अभिमानाचा मेळावा. सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी धनश्री सहकारी गृहनिर्माण संस्था तळोजा अंतर्गत धनश्री क्रीडा मंडळाच्या वतीने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी 9 वाजता शिवमंदिरातून शिवज्योत आणण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवज्योतीच्या आगमनावेळी विभागातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. याच दिवशी सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. लहान मुलांसाठी भाषणे, नृत्य, पोवाडे आणि इतर अनेक कलात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 6 ते 9 या वेळेत भव्य छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढण्यात आली. जय भवानी, जय शिवाजी या घोषणा मोठ्या उत्साहाने करण्यात आला. सायंकाळी 7 ते 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक मान्यवर, नगरसेवक, विविध संस्थांचे मुख्य प्रवर्तक आणि पदाधिकारी यांनी कार्यक्रमात उपस्थित राहून उत्सवाला शोभिवंत केले. कार्यक्रमाचे आयोजन मुख्य प्रवर्तक गणेश कदम, धनश्री क्रीडा मंडळाचे अध्यक्ष अनिकेत पाटील आणि सोसायटीचे समस्त पदाधिकारी आणि महिला वर्गाने उत्साहाने केले. धनश्री क्रीडा मंडळाच्या शिवजयंती उत्सवाने नागरिकांमध्ये देशभक्ती आणि अभिमानाची भावना जागृत केली. उत्साहाचा आणि अभिमानाचा हा मेळावा सर्वांसाठी स्मरणीय ठरेल.
आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.